होटगी स्टेशन ग्रामपंचायतीचे सरपंच जगन्नाथ गायकवाड यांच्या विरोधात दाखल झालेला अविश्वास ठराव आठ विरुद्ध एक मतांनी मंजूर झाला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी स्टेशन ग्रामपंचायतीचे सरपंच जगन्नाथ गायकवाड यांच्या विरोधात दाखल झालेला अविश्वास ठराव एक विरुद्ध आठ मतांनी मंजूर झाला, तर एक सदस्य गैरहजर राहिला होता, अशी माहिती तहसीलदार किरण जमदाडे यांनी दिली. सरपंच जगन्नाथ गायकवाड यांच्यावर दाखल झालेल्या अविश्वास ठरावावर चर्चा करण्यासाठी तहसीलदार किरण जमदाडे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायतीची विशेष सभा झाली. या सभेला नऊ सदस्य हजर होते. यावेळी ठराव दाखल केलेल्या आठ सदस्यांनी हात उंचावून मतदान घेण्याची मागणी केली, तर सरपंच गायकवाड यांनी गुप्त पद्धतीनं मतदान घेण्याची मागणी केली. शेवटी गुप्त पद्धतीनं मतदान घेण्यात आलं. उपस्थित नऊ सदस्यांनी मतदान केलं. सदस्य सुभाष पाटोळे सदस्य सुभाष पाटोळे, निसार अहमद कांबळे, गायत्री कुणाल ठक्के, नीलम लक्ष्मण भोसले, मीना घनश्याम पोरे, जिजाबाई अशोक धायगोडे, फातिमा बंदगी नदाफ, मोहनबी मलंग शेख या आठ सदस्यांनी ठरावाच्या बाजूनं मतदान केलं. ठरावाच्या विरोधात सरपंच गायकवाड त्यांचं एकच मत मिळालं. अश्विनी कडचे या गैरहजर राहिल्या. होटगी स्टेशन ग्रामपंचायतीचे एकूण दहा सदस्य आहेत. मात्र शिवानंद कोकरे या सदस्याचं निधन झाल्यानं एक जागा रिक्त आहे. त्यामुळं एकूण दहा ग्रामपंचायत सदस्य सध्या आहेत. त्यापैकी आठ सदस्यांनी अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता.
होटगी स्टेशन ग्रामपंचायतीचे सरपंच यांच्या विरोधात अविस्ता अविश्वास प्रस्तावाचं विशेष सभेचं आयोजन होतं. आजच्या सभेमध्ये जे आम्ही आठ लोकांनी अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता, त्या आठ लोकांनी आज गुप्त पद्धतीनं मतदान होऊन आठ विरुद्ध एक, दहाची बॉडी आहे, एक गैरहजर आहे, नऊपैकी आठ सदस्यांनी अविश्वास ठरावाच्या बाजूने मतदान केले व एक सदस्य ग्रामपंचायत अविश्वास ठरावाच्या विरुद्ध मतदान झाला. म्हणजे आठ विरुद्ध एक असा सरपंचाच्या विरुद्ध दाखल केलेला प्रस्ताव मंजूर झाला. मी या सर्व आठ सदस्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. ज्या उद्देशानं, ज्या भूमिकेनं आम्ही ही जी भूमिका मांडली आणि ह्या निर्णयाला पोचलो ते आज पूर्णत्वास आली. यापुढे जे ह्या सरपंचांनी चुका केल्या म्हणून आम्ही अविश्वास आणलो, ही चूक आमच्याकडून होणार नाही याची दक्षता घेतो व संपूर्ण गावाला जे सर्वांना घेऊन विश्वासात घेऊन जे काम करायची पद्धत आहे ती पद्धत पुढं आम्ही मोठ्या जोमाने आणि गावच्या विकासाच्या दृष्टीने काम करू.
दिनांक सत्तावीस रोजी माझ्यावर जो अविश्वास ठराव या ठिकाणी दाखल केलेला होता, आज या ठिकाणी माझ्या विरोधात या ठिकाणी आठ मतानं या ठिकाणी तो माझ्यावर म्हणजे या ठिकाणी मतदान करून आज सरपंचपद या ठिकाणी मी रिक्त झालो. मी पहिल्यांदा सर्व आठ सदस्यांचा या ठिकाणी आठ सदस्यांचा या ठिकाणी खूप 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 धन्यवाद मानतो, कारण जे एक ते सात त्यांनी जे दाखल केलेल्या त्या म्हणण्यामध्ये एकही भ्रष्टाचाराचा आरोप या ठिकाणी नाही आहे. मी त्यांचं खूप खूप पहिल्यांदा अभिनंदन करतो. दुसरी गोष्ट, या ठिकाणी चार वर्ष दोन महिने या ठिकाणी या कालावधी मी जो गावामध्ये या ठिकाणी केलेलं काम खूप मी या ठिकाणी समाधानी आहे. परत या ठिकाणी मला सांगायचं आहे की या ठिकाणी आपल्याला परत खूप करत मला एक विषय सांगायचा होता, जर अविश्वास ठराव दाखल करायचा असेल तर अडीच वर्षांनी का दाखल केला नाही?